इंडस्ट्रीमध्ये कोणी काम देत नाही म्हणजे ऍज अन ऍक्टर म्हटलं तुम्ही, कळलं की नाही? त्यांना भीती वाटते कदाचित, काय डायरेक्शन शिकवायला लागेल किंवा असं लोकांना लोक स्वतःहूनच ठरवतात, गृहीत धरतात की आता हा दिग्दर्शक झाला म्हणजे यांनी अभिनय सोडला.
मला कुणीही काम देत नाही, हे मी मिश्किलपणे बोललो होतो, असं स्पष्टीकरण ज्येष्ठ अभिनेता सचिन पिळगावकर यांनी समाज माध्यमावर व्हायरल होत असलेल्या एका पोस्टबाबत खुलासा करताना म्हटलं आहे. चंद्रपूरकर सुपुत्र दिग्दर्शक जयंत सोमलकर यांच्या sthal या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी चंद्रपुरात अभिनेते सचिन पिळगांवकर आले असताना त्यांनी सांगितलं, मी एक्टिंग सोडलेली नाही, कुणा दिग्दर्शकाच्या कामात ढवळाढवळ देखील करत नाही, माझाही विचार व्हावा, परस्पर ठरवू नये, असंही ते म्हणाले.
इंडस्ट्रीमध्ये कोणी काम देत नाही म्हणजे ऍज अन ऍक्टर म्हटलं तुम्ही, कळलं की नाही? त्यांना भीती वाटते कदाचित, काय डायरेक्शन शिकवायला लागेल किंवा असं लोकांना लोक स्वतःहूनच ठरवतात, गृहीत धरतात की आता हा दिग्दर्शक झाला म्हणजे यांनी अभिनय सोडला. सुप्रियाने सचिनशी लग्न केलं म्हणजे आता ती दुसऱ्या कोणाच्या पिक्चरमध्ये काम करणार नाही. अमिताभ बच्चननी जया भादुरीशी लग्न केलं याचा अर्थ जया भादुरी आता जया बच्चन झाली आणि तिने आता ऍक्टिंग सोडली. हे निर्णय स्वतःच लोक घेतात, कधीही कोणी अनाऊन्स केलेलं नसतं, पण हे स्वतःहून ठरवतात की हे असं असं झालेलं आहे आणि असंच होतं. आणि मग ती गोष्ट आता तर एवढी प्रचलित होते सोशल मीडियामुळे की एका मिनिटापूर्वीच दुसऱ्या मिनिटाला व्हायरल होतं, नाही का? पण या स्वयंघोषित गोष्टी आहेत जे लोक स्वतः ठरवतात. म्हणून मी तो एक कटाक्ष टाकला होता तेव्हा, जेव्हा मी स्टेटमेंट हे केलं होतं तेव्हा तो कटाक्ष टाकला होता, बाबा रे मी ऍक्टिंग सोडली नाही, मी ऍक्टिंग करताना दिग्दर्शकाला शिकवायला जात नाही, असं माझं म्हणणं.
सचिन पिळगांवकर यांनी चंद्रपुरात मुलींच्या एफ ई एस शाळेत विद्यार्थिनींसोबत संवादही साधला. मुलींच्या लग्नासंबंधातल्या प्रश्नांसंदर्भात sthal या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. sthal हा चित्रपट पूर्णपणे चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा या ठिकाणी चित्रित करण्यात आला आहे. ग्रामीण परिस्थिती आणि मुलींचे शिक्षण या संदर्भात उपाय शोधण्यासाठी सचिन पिळगांवकर यांनी sthal हा चित्रपट पाहण्याचं नागरिकांना आवाहन केलं आहे.